अर्धा तास झालं पण गडी वरच्या मजल्याहून खाली येईनाच आहे. आता काय वाटतंय? माणूस आहे वय, ह्याच्या नादी लागून थांबलो, अर्धा तास पुढे गेलो असतो तर पाणी भेटलं असतं. पण तेवढ्यात वरतून माणूस आला आणि म्हणला नुसतं पाणी कसं पाजावं, म्हणून सरबत करायला वेळ लागला. सरबत घेऊन आलोय. सरबत बघितलं, आता काय वाटतंय बरं? माणूस आहे वय, देव माणूस आहे. मी पाणी मागितलं आणि सरबत घेऊन आलाय. बस, आधी सरबत पिऊन पुन्हा पाणी पिऊ. सरबताचा एक घोट घेतला आणि घोट घेतल्याबरोबर कळलं साखरच टाकली नाही. आता कसं वाटतंय? माणूस आहे वय, याला तर इथूनच. पण तेवढ्यात त्यांनी खिशात हात घातला आणि पुडी हातात दिली. म्हणला मला वाटलं शुगर आहे काय की, मन टाकलं नाही. आता कसं वाटतंय? भास माणूस आहे राव, बायको काळजी करत नाही एवढी काळजी करते. माझा दृष्टांत संपला. मला तुम्हाला विचारायचंय, ज्याला तहान लागली तो बदललाय का? नाही.
नाही.
पाणी देणार बदललाय का?
नाही.
तरी सुद्धा दोघांच्या चढाओढीच्या भावना का बदलल्या? याचं कारण आहे मन नावाची संकल्पना मागं पुढं झाली का बाहेरचं जग बदलत राहतं. त्यामुळे जुनी लोक म्हणायची जशी दृष्टी तशी सृष्टी.
तैशी सृष्टी.
आणि हे द्वंद्व महाराज म्हणले साधूच्या संगतीनं बदललं याचं कारण आहे. महाराज म्हणले त्यांच्यात एवढी ताकद असते, ही शिनवाटा ज्याच्या मनातून उभा राहतो ना असा साधू मिळाला काही राहतच नाही. अनंत जन्मीचा शीन
गेला हो हो, अनंत जन्मीचा गेला हो, अनंत जन्मीचा गेला हो, अनंत जन्मीचा गेला. संत दर्शनाचा आजी दीन संत दर्शनाचा धन्य आज दीन संत दर्शनाचा दीन संत दर्शनाचा आनंद जन्मीचा दिन गेला हो हो, आनंद जन्मीचा दिन गेला गेला गेला.
साधूचं दर्शन झालं. आता शिनवाटा गेल्या का? हे त्यांच्या ताकद आहे देवा, म्हणून कोण पुण्य यांचा महाराज असं सांगायला देवा हे फक्त आम्ही तुला विचारतो त्याचं कारण आहे माणसं खरं सांगत नाहीत.
होईल असे.
माणसाचा बोलण्याचा टाहो वेगळा आहे, पण याची जाणीव तुला आहे म्हणून आम्ही तुला विचारतो, म्हणून आमचं म्हणणं आहे आईसीवर मे मज दावी नारायणा अंतरीच्या खुणा प्रगट होणे. तुकोबाराय स्वतःच्या बाहुबळावर मिळवाना हे महाराज म्हणले जगात देवा तुला माहित नाही का, एक या जगात ह्या दोन तीन गोष्टी अवघड आहेत, त्याच्यातली ही गोष्ट खूप अवघड आहे, बहु अवघड आहे.
बहु की परी जगजेठी करुणा केली.
संत भेटी परी जग जेथे कृपा केली. जर तू कृपा केली तर ही गोष्ट घडू शकते. आणि देवा तुझ्या हातात आहे म्हणून देव आता म्हणतायत मी दिनभर साधूची गाठ तुझ्या हातात घालून काय होईल मग. महाराज म्हणतात देवा एकदा त्यांचं तत्वदर्शन झालं रे झालं की आता या सुखदुःखाच्या भावना आणि वृत्ती राहणारच नाहीत. मग आता ओतीव ओतीव सुख प्राप्त होईल, सुखाचे शेजारी पौड येईल.
पवनी
म्हणजेच आता जीवनात सगळं जे आहे ते आनंदाचं होईल. आनंदाचे डोही, आनंद तरंग.
आनंद.
ग
एवढंच नाही, जगात जिकडे बघल तिकडे आनंदच दिसल. अवघे चित्र लोक्य आनंदाचे आता, आनंदाचे आता, अवघे चित्र लोक्य आनंदाचे आता, आनंदाचे आता, चरण जगन्नाथा चित्त केले, चित्त केले, माय जगन्नाथ बाप जगन्नाथ, माय जगन्नाथ, बाप जगन्नाथ, बाप जगन्नाथ.
आनंदाची आता
देवा हे तुझ्या पुढं मागणं आहे का? याचं कारण आहे तुझ्या मनात आल्यानंतर तू एवढं देऊ शकतो. काय दिलंयस? आजची जाणीव. म्हणून आजचा दिवस खूप महत्भाग्याचा, याची थोडी जाणीवा ठेवा. आज जशी एकादशी मार्गशीर्ष वारी आहे, आजच्या दिवशी या वारीला देव पंढरपुरातल्या विष्णुपदावर अवतरी झाले, हे ध्यानात ठेवा. आजच्या वारीला पुंडलिकासाठी देव द्वारकेहून आला.
पुंडलिकाचा भाव
आजच्या वारीला ध्यानात ठेवा. आणि आजच्याच वारीला एक घटना घडलेली आहे.
पुंडलिका
आपण जे हे परमार्थ चालू आहे ना, हा परमार्थ ज्या ज्ञान परंपरेवर आहे ती गीता आजच्या दिवशी प्रगट झालेली आहे. गीता जयंती आज आहे. त्यामुळे एक हात जोडून पाया पडून विनंती करतो, आपल्या सप्ताहामध्ये सुद्धा बाबांनी आणि सप्ताह कमिटीनं ज्ञानेश्वरी ग्रंथाचं पारायण ठेवलेलं आहे. नाही जरी बसणं झालं तरी निदान उद्यापासून तरी का ज्ञानेश्वरी वाचा, गुरुचरित्राचं पारायण चालू आहे. काहीतरी साधना आपल्या जीवनात कडून घ्या का याच गोष्टीनं आपल्याला प्राप्ती होणार याची जाणीव तुमच्या पुढे ठेवतो आणि थांबतो. आणि एक दुसरी विनंती करतो, 7 ते 9 वेळ खूप चांगली आहे, तुम्ही फक्त 7लाच हजर राहत जात जा. नाही तर मी फेटा मागं बांधत होतो, बाबांना म्हणलं महाराज का हो एवढा मोठा उत्सव आहे तुमचा आणि लोक कसं काय आले नाहीत अजून? महाराज म्हणले महाराज आमच्या गावाला सवय अजून काय मेल्या मेल्या कुणी येत नाही, पेटवाय सगळी येतात, असं आळीपाळीनं पेटवाय नका येत जात जाऊ, जरा टायमिंगला येत जात जा. तुमच्यासाठी धावपळ करून आम्ही इतक्या लांबून यायचं आणि इथं आल्यावर मग एकाला म्हणलं चल महादू कीर्तनाला, अजून महाराज उगवायचा आहे, उगवतोय महाराज. पुन्हा एखादा म्हणणार नाही नाही चमकला चमकला महाराज चमकला. म्हणून बापू चल कीर्तनाला, म्हणतो हे अजून दोन चार इवळायचे ते इवळते तुय, काही बोलत आहे माणसं उग. अशी काय परंपरा लांबू नका. खूप मोठं गोड नियोजन आहे. आपल्या सर्वांच्या नियोजन माथा टेकून विनंती करतो, वेळेतले कार्यक्रम आहेत, आपण वेळेत हजर राहावेत. आणि एक शेवटची सूचना अशी आणि करतो, आपण सर्वजण चांगलं जगतोय, अशी साधूची भेट व्हावी याच्यासाठी काय करावं बरं? काय नाही, एक बारीक गोष्ट जरी ध्यानात ठेवली तरी होईल. रोज ताटावर बसाल, ताटातला घास मोडून खायच्या आधी देवाचं नाव घेतल्याशिवाय खाऊ नका आणि मरायच्या आधी माळ घातल्याशिवाय मरू नका. एवढं जरी केलं तरी बस, याच्यापेक्षा दुसरं काही करायची गरज नाही. निदान ज्यांनी टाळ्या वाजवल्या त्यांनी तरी माळी घातल्याशी मरू नका, माळी घालूनच मरा, तसं मरू नका. खूप आनंद आहे माळ घालून मरण्यात. जगामध्ये बसमध्ये बसा आणि बसचं तिकीट जर काढलेलं नसेल ना तर चेकर आल्यावर कुठल्या फाट्या उतरून सांगता येत नाही. तसं जन्म मरण रूपी डब्यामध्ये माळ रूपी जर तिकीट काढलेलं नसेल कुठल्या फाट्यावर लावणे हानी नियम सांगता येत नाही. म्हणून विनंती आहे, माळी घालून मारा. आणि येणारा काळ खूप कठीण आहे, येणाऱ्या काळाची पावलं ओळखून इथून पुढच्या काळात संपत्तीपेक्षा सुद्धा संस्कार श्रेष्ठ ठरणार आहे. त्यामुळं घरादारात पैसा जरूर कमवा, पैशाशिवाय पान हालत नाही, पण पैशाबरोबर संस्काराची जडणघडण थोडी घरादारात ठेवा, एवढी विनंती करतो. आपले लेकरं खूप शिकवा, पण शिकवणाऱ्या लेकरांना संस्कार द्यायला विसरू नका. मोठ्यांची आज्ञा असेल, कुठले सामाजिक उपक्रम असतील त्याच्यात नक्की हिरारीनं भाग घ्यायला विसरू नका आणि खूप चांगलं जीवन जगा. पैशाहीपेक्षा इथून पुढच्या काळात पैशाहीपेक्षा ज्याच्या घरी संस्कार मोठा आहे त्या माणसाची श्रीमंती मोठी ठरणार आहे. म्हणून विनंती करतो, घरादारानं पैसा जरूर कमवा, पण पैशाला जोड संस्काराची द्या आणि तो संस्कार देण्याकरताच या अखंड नामयज्ञ सोहळ्याचं आयोजन आहे. आपण सर्वांनी तन मन धनानं सहकार्य करून या संस्थांची सेवा असेल काय असेल ती रुजू करून घ्यावी एवढी विनंती करतो. आणि पुन्हा पुन्हा विनंती करतो, ताटातला घास मोडून खायच्या आधी देवाचं नाव घेतल्याशिवाय खाऊ नका आणि मरायच्या आधी माळ घातल्याशिवाय एवढं जरी केलं तरी जीवन धन्य होईल, एवढी प्रामाणिक सद्भावना ठेवतो. झालेली सेवा दत्तात्रय भगवंताच्या चरणी, त्याचबरोबर ज्या परंपरेनं टाळकर म्हणून जगण्याचं भाग्य दिलं ते सीतारामगडाच्या चरणी अर्पण करतो आणि विनंती करतो, शेवटच्या सूचना होईपर्यंत कुणी उठू नका. मधीच उगं झालं म्हणून लगेच उठायचं आणि धरा पंक्तीन बसले खातन आला भातन धुतला हातन असलं काय करू नका. सूचना आपल्यासाठी, हे सगळं नियोजन तुमच्यासाठी केलंय. नऊ नाही, शेवटच्या सूचना होईपर्यंत कोणी उठू नका. आणि एखादा म्हणजे हाय पोऱ्याला कुठं याचं खरं होतं असतं, हा, आणि एखादा उठन आणि घरी निघन तसाच, घरी जाऊस तर जर काय झालं तर आपलं नाव पुन्हा घ्यायचं, एवढी विनंती करतो आणि सेवेला पूर्ण विराम. तुका म्हणे सेवा समर्पणे पायी झालो उतराई ठावे असो. ज्ञानेश्वर
महाराज ज्ञानेश्वर, महाराज ज्ञानेश्वर माऊली,
हा हा गेले कोण, तोडला कोणी, खाल्ला कोणी, साठवला कोणी, मार कोणी खाल्ला? पाठीनं काय केलं तर बरं तरी मार कोणी खाल्ला? बोला तुम्ही जागेत. एक बारीक वाक्य बोलतो बघा, सध्या काळात चाललंय अशा समाजात लय पाठीत काही न करताच मार खातेत. खाऊ द्या खाल्ला तर. 5 मिनिटं झाली आणि 5 मिनिटांनं पाणी आलं बघा. कुठून?
डोळ्यात.
डोळ्यातून. का पहिल्यांदा कोणी बघितल्याला? ह्याला जीव म्हणायचं. ज्याने केलं त्यांनीच भोगायचं. आणि हा जीव हा परतंत्र आहे, त्याला काही दुसऱ्याचा लय हात कानोसा घेऊन त्याला सांगता येत नाही. जे माणूस परतंत्र असताना मुळात तेच पूर्ण नाही, ते दुसऱ्याला पूर्ण करू शकत नाही. सोपं करू कळेल असं. आता आपल्या जरा व्यवस्था बदल आहे, पण आमच्या गडकरी पट्ट्यात खाली अजून पद्धत 9 ते 11चीच आहे. मग ते लय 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 विशेष काम राहतं. पंक्तीवाल्याने पंगत घालायची, खाणाऱ्यानं उगं दामटून खायचं, विचारच करायचं नाही. त्या गाड्यांचं खाणं म्हणजे पंक्ती पठाणाचं खाणं, कपाळ आणि पोट संगच दाबीत बसतीत. पोट कपाळ इतकं नबार होस तर खायचं त्यांनी आणि पुढे येऊन बसायचं. असं कीर्तन रंगात आलं का लगे घड्याळाचा टोल चालू करायचा, बंद कर बंद कर. बरं लय बोलता येत नाही. एक गावात कीर्तन चालू आणि दोघं पुढं बसले आणि झोपले. शेजारचा पेटी मास्तर आला, रागच म्हणला, ए माझ्या उठ उठ निघ तिकडं, अजिबात पुढे येऊन बसायचं नाही उद्यापासून. का म्हणलं तुम्हाला लाज आहेत का रे? खाऊ नाही तितकं खाता, येऊन बसता आणि बसल्यावर इतकं झोपाता, लाजा वाटलं पाहिजे तुम्हाला. कीर्तनात येऊन झोपता तुम्ही. त्याची अशी बुद्धी सरकली होती, ओमगाम झालता, तगमग झालती, कधी हानी असंच झालतं. म्हणला इतक्या माणसात त्यांनी हात आवरीलाय, बरं झालं. शेजारच्याला म्हणला पांडू आता काही इथे येऊन बसायचं नाही, उद्यापासून बसायचंच नाही. तो म्हणला गप, ही बोलणारी बोलतच असते, देवाने दोन कान का ह्याच्यासाठी दिलेत ना, ह्यांचं हिकून ऐकायचं असतं हिकून.
हे काय नळी फुकले सोनारे.
अरे तसं नसतं म्हणला, ऐकव. म्हणलं हो एक काम करू, आपल्यात बदल नाही होत पण आपण थोडा करू. काय ह्यांचं वावडं कुठे रे? म्हणला कीर्तन इथून झोपलं की बोलत येत. एक काम करायचं, उद्यापासनं जेवायचं नाही असं नाही, जेवायचं, कीर्तनाला यायचं नाही असं नाही, पुढंच येऊन बसायचं, पण एक ध्यानात ठेवायचं, कीर्तनात झोपायचंच नाही. म्हणला महादू आपलं तसं नाही, कुंभकर्ण मेला आणि त्याची झोप आपल्यालाच आनंद दिली, आपल्या इतकं झोपायला दुसरं निवारच कोणी नाही. का म्हणलं आपल्याला झोप आवरत नाही. नाही म्हणला तसं नाही, झोपतोय कोण? म्हणलं आपण दोघच. एक काम करायचं बघ, कीर्तनाला बसायचं, झोपायचंच नाही, फक्त एक काम करायचं, तुला झोप लागली का मी उठवीन, आणि मला झोप लागली की बोला बोला, पांडुला झोप लागली की महादून उठवायचं, आणि महादूला झोप लागली की दोघात ठरलं.
रोजच्या पेक्षा दुपटीनं स्वयंपाक खाल्ला त्या दिवशी. पुढे येऊन बसली, कीर्तन रागात आलं, चाली बिली झाल्या, पकवाज पेटी मास्तर पुढंच, तो डोळं फाडूनच बसायचा पेटी मास्तर, कवा येऊ झोप होतोय. त्याला सांगतोच म्हणलं आज काय येते. दोघं पुढं आली, मला झोपायच नाही. माधू तुला झोप लागली मी तुला उठवीन, मला झोप लागली तो मला उठवायचो. दोघं पुढे येऊन बसले, कीर्तन रागात आलं, ह्याला झोप लागली की त्याने उठवायचं, त्याला झोप लागली की हे दोघं ठरलं आणि बघता का माझ्याकडं, कीर्तन रागात आलं आणि दोघं झोपली. आता कोणी उठवायचं का? उठवायला दोघातला एक कुणीतरी बोला की जागा पाहिजे. तसं जीवाचं आहे, जीव मूळतः अपूर्ण आहे आणि अपूर्ण कधी दुसऱ्याला पूर्ण करू शकत नाही. महाराज मग दुसरा वर्ग देवाचा आहे. देव देव आहे म्हणले, पण देव बी आपल पोटी तो काय सगळ्याला सांगत बसत नाही. देवाची आणि पुढाऱ्याची चाल एकच. पुढारी सगळ्याला सांगत नाही, जवळच्याला सांगतो असं असं कर, असं असं व्हायचं. त्या समृद्धी हायवे गेला बघा, शेतकऱ्याच्या जमिनी पण पुढाऱ्याने फोडल्या, घरंदाज श्रीमंतांनी घेतल्या आणि दुपटीन पैसा आणला. का? पुढाऱ्याची सवय देवाला आहे. काय ते म्हणले, तो सगळ्याला सांगत नाही, भक्ता राखे
पायापाशी
दुर्जनाची संहारी.
दुर्जनाशी. महाराज इतका म्हणले, हो देव इतका विशेष. मग म्हणले देव काय? म्हणले देव दोघाला सांगा येतो, एक पाप्याला तरी नाही तर पुण्यवानाला तरी. सोपं करू कळेल असं. पण एक मधला वर्ग आहे, धड पापी नाही आणि धड पुण्यवान नाही. कोण असेल बरं?
मधलाच
लय आपल्याकडे माझ्याकडे बघू नका, आपण सगळे ह्याच्यातली. आपण धड पापी नाही आणि धड पुण्यवान नाही. कस काय? मी तुम्हाला हात विचारतो बरं, तुम्ही हातवरी करून सांगा, तुमच्यातला पापी कोण आहे? हातवरी करा बरं. पापी. अरे मोकळ्या मनाने कशाला उगाच ताण घेता? हाय कोण पापी?
नाही,
कशाला पापी कोण? का पापी असतात कीर्तनाला आला नसता इटकर महाराज. ज्या अर्थी आपण आलो त्या अर्थी आपण पापी.
नाही,
मी एक काम करा, पुण्यवान कोण आहे ते हातवरी करा.
पुण्य नाही,
एक बी नाही पुण्यवान. आहेत गाड्या मागच्या कोपऱ्याला वा.
लय बोलायचं नसतं.
एक दोन, नका माग बघू कोणी नाही. पापी असतात कीर्तनाला आला नसता. पुण्यवान म्हणून हातवरती करवता अहंकार शिल्लक आहे, म्हणजे धड पुण्यवान नाही. मग आपण मधली. आणि यावर असा आहे कवा बी सगळ्यात जास्त त्रास मधल्याला. गावाला त्रास नसतो. सप्त्यावाल्यात जी कमिटीत येत ना त्यांना लय ताप. महाराज आले का, महाराज पोचले का, महाराज गेले का. गावाला ताप नाही. गावाने एकच काम करायचं, कीर्तन ऐकू वाटलं ऐकायचं, नाही तर द्यायचं अंग टाकून पंगत जोडायची, चौकात येऊन बाबाला म्हणायचं महाराज यंदा ह्यो महाराज झाला, पुढच्या वर्षी ह्याचा बाप दुसरा. पण जी मध्ये असते त्यांना ताप असतो. तसा जीव हा मधला आहे आणि त्यांना खूप त्रास चालू आहे. किती वेळा जन्म
नित्य भावे फजित, नित्य भावे फजित, नित्य भावे फजित. किती वेळा जन्मायावे, नित्य भावे फजित, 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 नित्य भावे फजित, नित्य भावे फजित. किती वेळा जन्मायावे, नित्य भावे फजित. किती वेळा जन्मायावे, नित्य भावे फजित. नित्य भावे फजित. किती वेळा जन्मायावे, नित्य भावे फजित, नित्य भावे फजित, नित्य भावे फजित, फजित, फजित.
टाळ्या वाजवा गड्या, गोड म्हणले बाबा. अशी बारीक असते गायन कळायला. त्यामुळे तुकोबाराच्या शब्दात गाता येईल तेनेची गावे, येरी हरी हरी म्हणव, त्याने माईक पुढे सुद्धा उभा राहू नये.
चलो.
किती वेळा जन्मायावे आ ओ नित्य व्हावे फजित.
किती हो
किती वेळा जन्मायावे,
या किती
नित्य व्हावे फजित, नित्य व्हावे फजित, नित्य व्हावे
नित्य भावे फजित.
म्हणून जीवन
किती जन्म झाला फेरा,
नाही या
गणित
नाही
नाही जे दातारा. पडिलो आवर्ती भोवरा, बहु थोर ओळसी किती जन्म झाला फेरा.
ज
किती यायचं याला यायचं महाराज? मग आम्हाला सांगाय कोण येतं म्हणले आपल्याला सांगायला. आणि आपच्या चाली आवरायला एकच जाती ती, त्या जातीचं नाव आहे साधू. अवतार तुम्हा धराया कारण उद्धरावे जन जड जीवा.
ध जड
अवतार तुम्हा धराया कारण, अवतार तुम्हा धराया कारण. वा, सोपं सांगू, ऐकाव मंडळी, गावासारखे काय गाव नाही तोय, दर ठिकाणी गाव आहे, पण येसवडी का मोठं सांगू का? दर गावात माणसं आहेत, पण दरच गावात असला आश्रम नाही, हे ध्यानात ठेवा. आणि माणसं आपल्यासाठी अहोरात्र कष्ट करतायत, म्हणून ही माणसं कोणासाठी आली? काय घेणं देणं हो यांना, किती आयुष्य आरामात जगतील, पण सगळा संघाचा त्याग करून फक्त आपल्यासाठी राहतात, याची जाणीव धरून ठेवत जात जा. त्यामुळे बारीक वाक्य बोलतो ऐका, या जगामध्ये समर्पण देऊन जगणं जरा लय अवघड आहे. सोपं सांगतो, कळेल असं, तुम्ही जागेत म्हणून तुम्हाला सांगतो ऐका.
कोण आहे?
इतकं वाईट नाही कीर्तन करीत मी,
<laughs>
ऐका ऐका, असं नाहीत का मुद्दा चालला होता काय? या जगामध्ये गाव सांभाळणं सुद्धा लय सोपं, अनाथ पोरं सांभाळणं सुद्धा लय सोपं, बाबा जीव देणं सुद्धा लय सोपं, पण जीवन समर्पित करणं अवघड गोष्ट आहे.
कुत्रा आहे. वा.
आणि जी सगळ्यात अवघड आहे ना, अशी गोष्ट या माणसांनी आपल्यासाठी केली, ही ध्यानात ठेवा. यांनी आपल्यासाठी त्यांचं जीवन आपल्यासाठी समर्पित केलंय. कशा करता? आमचे बाबा सांगायचे पुढं, ते म्हणायचे गाव सांभाळणं लय सोपं, गावाला काय नाही, एखादा कडक कारभारी भेटला का अख्खं गाव त्याच्या शब्दात चलत. अनाथ पोरं सांभाळणं लय सोपं, किती खर्च लागतो तेवढ्या खर्चाची एक रक्कम बँकेत FD म्हणून टाकली, त्याच्या याजावर सगळं ती पोरं जगत आहेत. जीव देणं सुद्धा लय सोपं, असं म्हणतात जीव द्यायला लय त्रास होत नाही, म्हणजे देऊन बघू नका, पण लयच फाशी घेणार काय, वर्षभर ताटकळत बसतो काय हे, उगा दोन घटिका लागतात, तेवढ्या दोन घटिकेत काम जात.
हो.
पण जीवन समर्पित करणं अवघड आहे. याचं कारण आहे, ज्यांनी ज्यांनी या समाजासाठी जीवन समर्पित केलं ना, त्या माणसाचा हेच समाज फुटा फुटाव जीव घेत असतेत, मन जीवन समर्पित करणं अवघड आहे. आणि अवधूत स्वामी महाराज या माणसांनी आपल्यासाठी जीवन समर्पित केलंय. बारीक बोलतो ऐका, हे आजचं आहे असं नाही, जुन्या काळापासून हेच आहे. ज्ञानोबाराय होतंय, आळंदीकराला कळायला नाही, तो गेल्यानंतर कळाली. ऐका, असताना या जगाला कधी साधू कळत नाही, गेल्यानंतर कळत असतो. ज्ञानोबाराय होते तोपर्यंत दारात मधुकरी म्हणून जरी हाक मारली तरी लोक ढकलून कानाखाली लावून पळून द्यायचे. ज्या जागेवर ज्ञानोबाराय उभा राहिलेत ना, तिथं सडासा रांगोळी पुन्हा टाकून घ्यायचे का, याच्या उभा राहून सावली टाकण्याने आपली जागा बाटली, असं गाव म्हणायचं. आज ज्ञानोबाराय निघून गेलेत तर मागच्या काळात उभा राहिल्यावर सडा टाकायची, आता माऊली पालखीत बसून जर पंढरपूरला चालली तर ही माणसं दारात सडा टाकून वाट बघत बसतेत, आमच्या दारात येते म्हणून. ऐका ऐका, जुन्या काळात ज्ञानोबरायाचा जर स्पर्श कोणाला झाला तर कानाखाली टाकून म्हणायचे, जा संन्याशाच्या कार्ट्या, बाटवलंस माझा अंग.
त्या
आज ज्ञानोबाराय गेले तर हीच माणसं आंघोळ करून ज्ञानोबरायाला हात लावायला मंदिरात बारीने उभा राहतात. का? माणसाला साधू गेल्यावर कळत असतो. माझा मुद्दा पुढे चाललाय, समर्पित करणं अवघड आहे. का हो महाराज साधू विशेष आहे? याचं कारण आहे ऐका.
साधू थोर
जाना.
साधू थोर जाणा,
साधू थोर जाणा, साधू थोर जाणा कलियोगी, साधू थोर जाणा, साधू थोर जाणा कलियोगी, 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 कलियोगी.
एवढी गडबड करू नका, अर्धा तास आहे अजून, एक थोडा आहे. मी जास्त वेळ नाही कीर्तन करत, टायमाच्या पुढे जात नाही.
संत संगतीचे काय सांगू शकत नाही मला.
साधू थोर आहे. ऐका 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 ऐका, मी सांगतो, थांबा थांबा, भांडण नका.
मग तिथं त्यातलाच आहे तू.
अहो मी सांगतो.
येडे काय बरे काय येडे काय तू
साधू थोर जाणा, साधू थोर जाणा, साधू थोर जाणा कलियुगी. का साधू श्रेष्ठ याचं कारण आहे का? सकाळ झाली आणि बापानं किक हाणली. कशाला बोला की पोरं, गाडीला. गाडी वाजल्याबरोबर पोरग सकाळी उठून सकाळला बसलं होतं. कळतंय ना बोलणं? सकाळी उठून सकाळला बसलं होतं पोरग घरात, सकाळी उठून सकाळला बसलं होतं आणि बसल्या जागेवर गाडी वाजलेली ऐकली आणि पोरग म्हणलं, जी आरती गाडी वाजली त्या आरती पप्पा गावात चाललं, आपल्याला गावातच जायचंय म्हणला. हाय असंच उठलं, पळतच आलं. कुणाकड? पप्पाकड. पप्पाची ती भटीची कापड, पोराने पॅन्ट धरली, बाबा मला यायचंय. बापान पोरग बघितलं, ती माशा घोंग घोंग करणाऱ्या, ती लेकरून त्या नाकातून गंगा जमुना वाहिलेल्या आणि त्याचा त्रिवेणीचा संगम थोबाडापशी झालेला, आणि तरी त्या लेकराने करायचं की बाबा मला यायचे. बाप म्हणला, हे कार त्या हो तिकडं, पप्पा मला यायचंय. रागच आला, जी खानदेशी दिली ठेवून. लयच निभार हाणली राव गारट्या गुरट्याची, इतकीच निभार हाणली. पोरग पडलं, बापाने टांग टाकली आणि गावात निघून गेलं. लांबून बघितलं कुणी, बोला की आईनं. बापाने कानाखाली टाकली पण आईनं हाणलं नाही. मग आईनं एकच काम केलं, काय? पळत आली लेकराला उचललं. रडकं पोरग घाणीचं भरलेलं हाय असंच उचललं, न्हाणीत नेलं, त्याला धुवून काढलं, त्याला आंघोळ घातली. काय साबण असत्यान सगळ्या लावल्या, डव म्हणा, डेटॉल म्हणा, लायबॉय, ते हळद आणि चंदनाचे गुण सामावे संतूर, त्वचा आणखीन उजळे. माझी मम्मी स्टार इयर संतूर लावली, हमामा काय असत्यान चट लावल्या. पोरग कापडं घालून बाहेर आणलं, त्याचा नटा फटा पार सगळं केलं, फेरायला लावली पावडर. हे माझ्या बाळ्यासारखं पोरग गावात नाही. 2-3 मुख घेतलं, माझं आचड बचड छकड राधे रुपड बास पोरासारखं पोरग.
रुपड.